धस म्हणाले, देवेंद्र फडणवीस बाहुबली, मी शिवगामी, मेरा वचन ही शासन. पंकजा मुंडे. युवा कार्यकर्ते आज देवेंद्र फडणवीस यांना बाहुबली म्हणून संबोधतात. मात्र असाच एक किस्सा मला आज या निमित्ताने आठवला, तो म्हणजे मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला जेव्हा बाहुबली म्हटलं जातं त्याचवेळी तुम्ही आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहात, आदरणीय आहात. आमच्या मनात कायम आदरभावच तुमच्या बाबतीत येतो, मात्र आज ममत्व भाव येतो आहे. त्यामुळे आज जरी तुम्हाला कार्यकर्ते बाहुबली म्हणत असले तरी काही वर्षांपूर्वी मला शिवगामी म्हणत होते. मुळात शिवगामी ही बाहुबलींची आई आहे आणि त्यामुळे तुमच्याकडे बघून मला आज वेगळाच भाव आला आहे. सुरेश धस यांनी भाषणात बोलताना ज्याप्रमाणे सिनेमातले डायलॉग म्हटले त्याप्रमाणे आज आम्ही सिनेमातले डायलॉग बोलू. शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही मेरा शासन है, आणि जे वचन मी आमदार सुरेश धस यांना दिलंय तेच माझं शासन आहे. मी गोपीनाथ मुंडे यांची लेक असून जे बोलते तेच करत असल्याचं म्हणत भाजपा आमदार पंकजा मुंडे यांनी बीड जिल्ह्याच्या आष्टीतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीतील कार्यक्रमात तुफान फटकेबाजी केली. आष्टी उपसा सिंचन योजनेच्या कामाच्या शुभारंभ कार्यक्रम प्रसंगी पर्यावरण मंत्री तथा पालकमंत्री पंकजा मुंडे बोलत होत्या.
कारण ते तुम्हाला बाहुबली म्हणत आहेत. काही वर्षापूर्वी मला शिवगामिनी म्हणत होते. तर शिवगामिनी ही बाहुबलीची आई आहे आणि त्याच्यामुळे मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव आला. शिवगामीचं वाक्य असतं, सुरेश अण्णा धस कुठे गेले? जसं तुम्ही पिक्चरचे डायलॉग म्हणता, आम्ही पण पिक्चरचे डायलॉग म्हणतो. शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही है मेरा शासन, मेरा वचन ही है मेरा शासन.
Bureau report, S B N Marathi, Beed.